आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं राज्यातलं राजकीय वातावरण तापत असल्याला असल्याचं पाहायला मिळतंय आणि अशातच आपल्याला आठवत असेल की नुकताच केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शाह हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते आणि या दौऱ्यात त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली होती. तसंच राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवारांवर सुद्धा त्यांनी टीका केली होती. पण उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना अमित शाह यांनी असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंना त्यांचे चिरंजीव म्हणजेच आदित्य ठाकरे यांना राज्याचं मुख्यमंत्री करायचंय, उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचंय, अशी टीका अमित शाह यांनी केली होती. आणि या अमित शहांच्या या वक्तव्यानंतर शिवसेना ठाकरे गटातून संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता स्वतः उद्धव ठाकरे यांनीच अमित शाह यांच्या या वक्तव्याचा समाचार घेतलाय. उद्धव ठाकरे हे सध्या dharashiv दौऱ्यामध्ये आहेत आणि धाराशिवमध्ये काल सुद्धा त्यांची सभा पार पडली. या सभेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी अमित शाह यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. धाराशिवमध्ये ठाकरे गटाचा मेळावा सुद्धा पार पडला आणि यावरून यावेळी त्यांची जी सभा झाली, जे भाषण झालं, त्याच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला. त्याचसोबत अमित शहांना सुद्धा त्यांनी सुनावलंय की हो, मला आदित्य ठाकरेंना आदित्यला मुख्यमंत्री करायचंय, पण त्यासाठी तुम्हाला म्हणजे तुम्ही जनतेने निवडून दिलं पाहिजे असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. तसंच आदित्य म्हणजे काय जय शहा आहेत का असं सुद्धा त्यांनी म्हटलं. जय शहांचे क्रिकेटमधलं योगदान काय आहे, गल्लीत तर क्रिकेट आम्ही सुद्धा खेळलो आहोत, पण म्हणून काय बी सी सी आयचा अध्यक्ष व्हायचं का, असा टोला सुद्धा त्यांनी अमित शहा यांना आणि त्यांच्या चिरंजीवांना लगावलाय. तसंच महाराष्ट्रातल्या मॅच ज्या आहेत, क्रिकेट मॅच आहेत, त्या गुजरातला नेण्यासाठीच तुम्ही जय शहाला अध्यक्ष केलं अशी जहरी टीका सुद्धा यावेळी उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांना यांच्यावर केली आहे. पाहूयात उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलं.
अमित शहाना औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं dharashiv हे आपण केलं हे माहिती नाही, तर देशाचा गृहमंत्री त्याला काय माहिती असेल? बरं, मला करायचं आदित्यला मुख्यमंत्री, तुम्ही निवडून दिला तर होणार, जनतेने निवडून दिलं पाहिजे. कारण महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद म्हणजे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचं अध्यक्षपद नाही, जसं तुम्ही फोन करून जय शहाला बसवलं.
तुम्ही सगळी तुमची दादागिरी चालते. काय मतदान झालं होतं देशात ना? जय शाहला काय जय शाह, कोण आहे जय शाह, काय त्याचं कर्तृत्व आहे, काय त्याचं क्रिकेटमध्ये योगदान आहे? अहो गल्लीमध्ये बॅट बॉल आम्ही पण खेळलेलो आहोत, हे पण खेळलेले आहेत, म्हणून का आम्ही बीसीसीआयचा अध्यक्ष व्हायचं? पण माझ्या महाराष्ट्रामध्ये होणारी विश्वचषकाची अंतिम सामन्याची मॅच गुजरातला नेण्यासाठी तुम्ही त्याला तुमचा त्याचा अध्यक्ष केलात. आणि आता तर माझा जाहीर आरोप आहे, यांनी सरकार गद्दारी करून पाडलंय, पाडलंय ना? काय माझा दोष काय होता? कोरोनामध्ये मी माझ्या जनतेला सांभाळलं, हा माझा दोष होता. कोणी न मागता माझ्या शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत पीक कर्ज मी माफ केलं, हा माझा दोष होता. संकट काळामध्ये माझ्या शेतकऱ्याला नुकसान भरपाईची रक्कम वेळेवरती मी देत होतो, हा माझा दोष होता.
त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निशाणा साधला. तसंच मोदींविषयी बोलताना उद्धव ठाकरे असं म्हणाले की पंतप्रधान मोदी हे नेहमीच मेरा परिवार असं म्हणतात, पण जबाबदारी कोण घेणार या परिवाराची? आम्ही कुटुंबाची जबाबदारी घ्यायला तयार आहे, तुम्ही तयार आहात का हे सांगा, असं सुद्धा त्यांनी म्हटलं. असा सवाल त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विचारलाय. याशिवाय उद्धव ठाकरेंनी राज्य सरकारवर सुद्धा टीका केली. राज्यात घटनाबाह्य सरकार असल्याचा उल्लेख पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी केला. हे घटनाबाह्य सरकार महाराष्ट्रावर राज्य करतंय, महाराष्ट्र लुटला जातोय आणि घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि सरकार या लुटालुटीत सामील आहेत असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. इतकी लाचारी महाराष्ट्रात कधीही झाली नव्हती, इतकी लाळघोटी यापूर्वी महाराष्ट्रात कधीही झाली नव्हती, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.